हे इकडे कटर मशीन घेतली आहे, त्याच्याने हे पत्र्याचे डबे फोडून काढणार आहेत. हे जे तेलाचे कॅन आहेत पत्र्याचे, हे भंगारवाल्याकडून आणले आहेत. प्रत्येकी कॅन हे 30 रुपयाला पडले आहेत, म्हणजे काही जास्ती फारसा खर्च नाही आहे. जर याच्या जागी मी मागच्या वेळेला जेव्हा कोंबडी आमची खुडूक झाली होती फेब्रुवारीमध्ये, त्यावेळेला मी टप वापरला होता. तर त्या टपाची एक टपाची किंमत मला 200 ते 300 रुपयेपर्यंत आली, जे की खूप कॉस्टली होती. म्हणून यावेळेला आम्ही हे जे यूट्यूबवर बघितलं होतं हे डबे असे वापरायचे टीनचे तेलाचे, तर ते आता या बारीला आम्ही असं वापरायला घेतले आहेत. तर इकडे हे कटिंग वगैरे करून झाल्यावरती असं लक्षात आलं की हे जर असेच उघडे ठेवले तर त्याच्याने काय होतं, आपले पक्षी जे आहे ते आत जाताना वगैरे त्याच्यावर चढतात, साईडला कॉर्नरला असं पाय ठेवतात ना, तर तेव्हा त्यांना कट लागू शकतो किंवा त्यांना जखम होऊ शकते पंखाला बसताना उठताना. तर बहुतेकसे जे यूट्यूबला व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये वरच्या बाजूनी डबे फोडलेले असतात आणि सांगतात की त्याच्यात कोंबडी व्यवस्थित घोळका करून बसेल आणि सगळ्या अंड्यांना ऊब भेटेल. तर तसं काही होत नाही, कारण का जितकं कमी स्पेस देणार तिला हलायला फिरायला, तर पिल्लं झाल्यानंतर तितक्या पिल्लांची तिच्याकडे ऊबमध्ये असतानाच मॉर्टॅलिटी होत असते. म्हणूनच इकडे आम्ही हे जे डबे घेतलेत ते असे आडवे कापून काढलेत, म्हणजे तिला फिरायला जागा राहील व्यवस्थित आणि पिल्लं झाल्यावर त्यांची मॉर्टॅलिटी तिच्या खाली दबून होणार नाही. तर इथे हे असे आडवे फोडून ते 3 डबे आणलेत. ॲक्च्युली आणलेत 4, हे 3 वापरणाऱ्या कोंबडीसाठी आणि एक वेगळी कटिंग केली आहे, ती आहे तंदूर बनवण्यासाठी. ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल कशी आहे वापरून झाल्यावर, म्हणजेच पूर्ण रिव्ह्यू तुम्हाला सांगता येईल. तर हे इकडे असे डबे कट करून होत होते तोपर्यंत इकडे हे कबूतर वगैरे फिरतायत बाहेरच. कोंबडे काय आज आम्ही सोडले नव्हते, कारण मिस्टरांना नाईटला जायचं होतं. तर हे कबूतर बाहेर सोडले असताना तिकडे गुरं वगैरे चरत होती. हे आता डब्याचे कॉर्नर कापून मग ते फोल्ड करायला सोपे जातील, म्हणजे कोंबड्यांना लागणार नाही, जखम होणार नाही, काही नाही. तर आपणच आपल्या कोंबड्यांची काळजी घ्यायची. तर आता हे सगळं करायला आपल्याला कमीत कमी खर्चातलं हे काम आहे. काय ह्याच्यात आपल्याला आता जास्ती काही लागणार नाही, तर आपल्याला आता फक्त ती नंतर मांडायची. तर मग मांडताना कसं मांडायचं हे पण मी दाखवेल नंतर.
तर आता इथे फक्त आता कामं राहतील तर ते हे की हे डबे स्वच्छ सरफने धुवून काढायचे, हाताने नाही तर ब्रशच्या साहाय्याने धुवून काढायचे, जेणेकरून हाताला काही लागू नये कुठे. आणि हे धुवून सुकवून व्यवस्थित ठेवायचे, कारण अजून तरी आपली कोंबडी खुडूक झालेली नाही आहे. 2 कोंबड्या आहेत अंड्यावर आलेल्या, ज्यांनी आत्तापर्यंत एक 50 ते 60 अंडी झाली आहेत त्यांची जमा, दोघींची, फक्त 2 कोंबड्यांची. तर आता ह्या कधी खुडूक होत आहेत ते आता माहीत नाही, कारण माझी आधीची जी कोंबडी होती 2, त्या 70 अंडे झाल्यावर खुडूक झाल्या होत्या दोघी, म्हणजे एकेकीचे 35 अंडे. तर आता ह्यांचे पण 35 अंडे होत आहेत की किती होत आहेत आता माहीत नाही, ते बघूयात, कारण ह्या वेगळ्या ब्रीडच्या आहेत, लोकलच आहेत पण मिक्स आहेत कदाचित, म्हणून वाट बघूयात आता. आपले आता 40-45 झालेले आहेत ऑलमोस्ट. सुरुवातीचे जे आहेत पहिले 30पर्यंतचे ते आपण वापरून झालेले आहेत खाण्यात. तर आता त्याच्या पुढचे जे आहेत ते आपण मांडायला ठेवणार आहेत. जर आपले अंडे 20च्या वर गेले तर मग आपण पुन्हा जुनेवाले जे अंडे असतील 10, स्टार्टिंगचे 10, ते पुन्हा वापरायला काढणार, कारण जुनी अंडी जी आहेत त्यांच्यामध्ये पिल्लं येण्याचे चान्सेस खूप कमी होतात, म्हणून जुनी अंडी वापरून टाकतो शक्यता. आणि जी फ्रेश अंडी असतात ती खुडूक झाल्यावरच्या 10 दिवसाआधीपासूनचे तेच मांडतो, ज्याच्याने आपल्याला 100% पिल्ल्यांच्या हॅचिंग रेट वाढते. आता इकडे हा असा आपला डबा रेडी झाला आहे. हा होल जो आहे तो वरच्या साईडला ठेवायचा आहे. बघू शकता आपली कामं झालेली आहेत. हे 3 डबे झालेत डन, फक्त आता धुवायचे राहिलेत, ते नंतर धुवेल मी. Bye bye, thank you.